मराठी आणि हिंदी भाषेच्या सक्तीकरणावर सक्तीकरणावरून सुरू झालेला वाद असेल किंवा ठाकरे बंधूंकडनं एकत्रितपणे पाच जुलै रोजी काढण्यात येणारा मोर्चा, यावरून राजकीय वादंग निर्माण झाले. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. आपल्यासोबत भाजपचे आमदार Ram Kadam आहेत. खरं तर तुम्ही आत्ता काही वेळापूर्वी उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये एक आंदोलन केलं आणि कशा प्रकारे ते महाराष्ट्राची फसवणूक करतायत असं देखील म्हणणं तुम्ही म्हटलात. तुमचं काय नेमकं म्हणणं होतं या मोर्चाच्या माध्यमातून?
कसं झालंय की उद्धव ठाकरेंना हे कधीही नाकारता येणार नाही की त्यांनी हिंदीची सक्ती स्वतः मुख्यमंत्री असताना दोन हजार बावीसला केली. का केलीत हिंदीची सक्ती? ही गोष्ट वेगळी आहे की महाराष्ट्रात सगळ्यांनाच हिंदी येते जवळपास, पण सक्ती कशाला? सगळ्या भाषांचा सन्मान आम्ही करतो ना. त्या मुलाला, एखाद्या मुलाला समजा संस्कृत घ्यायचं असेल किंवा त्याच्या मनाप्रमाणे एखादी दुसरी भाषा घ्यायची असेल तर का घेऊ नये त्यांनी? हा अधिकार देखील उद्धव ठाकरेंनी त्या लहान मुलाला दिला नाही. उलट काय केलं आम्ही? आमचं सरकार आल्यावर ज्या उद्धव ठाकरेंनी हिंदीची सक्ती केली ती दूर करून ज्या devendra fadnavis साहेबांची ओळख महाराष्ट्रात देव माणूस म्हणून आहे त्यांच्या नेतृत्वात आपण त्या लहान मुलाला त्याचा अधिकार मिळवून दिला की त्याच्या मनाप्रमाणे तो भाषा घेऊ शकतो. काय चुकीचं केलं? आता सगळेच उद्धव ठाकरेंना सोडून चाललेत, जे काही दहा टक्के उरले असतील ते सोडून जाण्याच्या तयारीत आहेत. तर आता त्यांना मराठी माणूस आठवला, हिंदीची सक्ती करताना आठवला, तर आता स्वतःच्या निर्णयाच्या विरोधात ते रस्त्यावर उतरण्याची केविलवाणी वेळ त्यांच्यावर आली. म्हणून आम्ही म्हणतो आहोत की uddhav thackeray उबाठा गटाच्या खोटारडेपणाची होळी आज आम्ही केली.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की <clears throat> हा <clears throat> अहवाल जरी आम्ही स्वीकारला असला तरीसुद्धा त्याची अंमलबजावणी या सरकारनं केली. तो अहवाल आम्ही त्यावेळेला केवळ स्वीकारला होता, त्याची अंमलबजावणी आम्ही केली नव्हती. तो आम्ही अभ्यासगटाकडे पाठवणार होतो. त्यानंतर त्यावर तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray निर्णय घेऊन त्याची स अंमलबजावणी करायची की नाही हे ठरवणार होते. परंतु सरकार बदललं आणि आता फडणवीस सरकारनं हिंदीच्या संदर्भातला निर्णय केवळ जाहीरच नाही केला तर तो लागू देखील करण्याचा निर्णय घेतला.
ती जी अठरा लोक होती त्यांना जाऊन विचारा, तुम्हाला वस्तुस्थिती कळेल.
अभ्यासगटात
जे जे जी वस्तुस्थिती आहे ती उबाठाला नाकारता येणार नाही. जे केलंय ते स्वीकारायला मोठं मन लागतं. आता सगळे सोडून चालले तेव्हा त्यांना मराठी माणूस आठवला. गोरेगावच्या पत्राचाळीतून त्याला हाकलून देताना, बिल्डरशी बाजू घेताना तुम्हाला मराठी माणूस आठवत नाही. राज्यसभेची खासदारकी देताना तुम्हाला दिवाकर रावते, चंद्रकांत खैरे असे नेते आठवत नाहीत. तिथे मराठी माणूस तुम्हाला आठवत नाही राज्यसभा खासदारकी देताना. पण महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या की तुम्हाला मराठी माणूस आठवतो. वा रे वा, कसं चालेल असं दोन्ही बाजूनी?
थोडक्यात थोडक्यात सगळं हे महापालिकेसाठी चाललंय असं तुम्ही म्हणताय.
अगदी बरोबर. सगळा जनाधार सोडून चाललाय.
तर त्याच्यामुळे चाचपणी करायची, मराठी माणूस आपल्याबरोबर आहे का, कसा राहील तुमच्याबरोबर? पाकिस्तानचे झेंडे नाचवत होतात, विसरला का मराठी माणूस? कसा राहील कसा तुमच्याबरोबर?
काल संजय राऊतांनी एक मुलाखत खरं तर झी चोवीस तासला दिली. त्यांनी असं म्हटलंय की मोर्चाच्या निमित्तानं राज आणि उद्धव हे दोन भाऊ एकत्र येत आहेत, दोघांमध्ये चर्चा सुद्धा झाली असं देखील त्यांनी महत्त्वाचं स्टेटमेंट केलंय आणि यामुळे मराठी माणसाची जी विभागलेली ताकद होती ती या निमित्तानं पुन्हा एकदा महाराष्ट्राला पाहायला मिळेल.
raj thackeray साहेबांच्या मुलाच्या विरोधात, अमितच्या विरोधात उमेदवार देताना तेव्हा भाऊ आठवला नाही. म्हणजे उलट पक्षी आदित्यच्या विरोधात राज ठाकरेंनी उमेदवार दिला नाही का? तर भावाचा मुलगा म्हणून. आणि याच उद्धव ठाकरेंनी त्या अमित ठाकरेच्या विरोधात उमेदवार दिला. हे तुमचं भाऊप्रेम, हे सोयीप्रमाणे प्रेम आहे. आता जेव्हा सगळे मतदार सोडून चाललेत तेव्हा यांना भाऊ आठवला. आणि uddhav thackeray कधी रिस्क घेणार नाहीत. नव्वद टक्के लोक सोडून गेलेत, असली शिवसेनेबरोबर आहेत, माननीय शिंदे साहेबांबरोबर आहेत. उरलेले दहा टक्के लोक राज साहेबांच्या करिश्मामुळे त्यांच्याकडे वळतील, यांच्याकडे कोण होणार? त्याच्यामुळे अशा प्रकारची रिस्क कोणी एकत्र घ्यायचा हा त्यांचा विषय आहे, पण मला वाटत नाही uddhav thackeray घेतील.
नाही, त्यांचं असं देखील म्हणणं आहे की खरं तर राज्य सरकारला आता ही जी काही ताकद राज उद्धव यांच्या एकत्रीकरणामुळे निर्माण झाली आहे त्या ताकदीचा एकंदर अंदाज घेऊन राज्य सरकार हा निर्णय मागे सुद्धा घेऊ शकतं असा दावा सुद्धा संजय राऊतांनी केला
मुळामध्ये आम्ही हिंदीची सक्ती उद्धव ठाकरेंनी केली होती, ती सक्ती आम्ही काढून टाकली. आता ती सक्ती आम्ही काढून टाकली, हे जेव्हा लोकांपुढे जाईल ते लोक जोड्यानं हणतील, म्हणून आता ही सगळी कुरबुर सुरू आहे.
आहे. पण ठाकरे बंधूंचं एकत्रीकरण जे आहे त्यामुळे महायुती सरकार कुठेतरी घाबरले आणि एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis हे ठाकरे बंधूंमध्ये जी संभाव्य युती होऊ घातली त्यात मिठाचा खडा टाकण्याचं काम करतात असा आरोप सुद्धा त्यांनी महायुतीवरती केला आहे.
मुळामध्ये आम्ही उबाठाच्या नेत्यांना, काही नेत्यांना आम्ही गंभीरपणे घेतच नाही. हं? आज एवढं भाऊप्रेम उतू चाललंय, पुन्हा एकदा सांगेन, अमित ठाकरे उभे होते त्यावेळेस कुठे गेलो होतं तुमचं हे प्रेम? संपलेली मनसे असं आदित्य ठाकरे म्हणत होते, तेव्हा कुठे गेलं होतं तुमचं भाऊप्रेम? तर त्याच्यामुळे आता भाऊप्रेम जे आलंय ते हळूहळू सगळे लोक सोडून चालत म्हणून आलंय.
शेवटचा प्रश्न, काल कोकणामध्ये एक मेळावा झाला खरं तर शिवसेनेचा, यामध्ये शिवसेनेचे आमदार आणि मंत्री भरत गोगावले यांनी एक स्टेटमेंट केलं. ते म्हणाले की नारायण राणे खूप मोठे झाले, शिवसेनेमध्ये त्यांनी खूप काम केलं, अनेक प्रकारचा संघर्ष केला, मारामाऱ्या केल्या, केसेस अंगावर घेतल्या आणि मर्डरही केला, असं एक गंभीर विधान त्यांनी केलंय. एक मंत्री, राज्याचा एक मंत्री अशा प्रकारे एका ज्येष्ठ नेत्याच्या संदर्भात विधान करतोय, महायुतीचेच नेते आहेत. तुम्ही कसं पाहता आणि यामध्ये काय नेमकं आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, माननीय मंत्री महोदय भरत गोगावले साहेब म्हणजे अतिशय जवळचे मित्र आहेत. मी गमतीनं म्हणतो मी राम आहे, माझं योगायोगाने माझं नाव राम आहे, त्यांचं नाव भरत आहे.
त्यामुळे गमतीनं अनेकदा म्हणतो की <clears throat> पण ठीक आहे, तो विषय नाही. पण माननीय मंत्री महोदयांचं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्याचा आशय समजून घेतला पाहिजे. आता एखादा शब्द येऊन जातो पण त्या शब्दाचा तसा अर्थ घेणं काही योग्य ठरणार नाही. त्यांचा बोलण्याचा आशय एवढाच आहे की माननीय नारायण राणे साहेबांनी आयुष्यामध्ये प्रचंड संघर्ष केला आहे. कोणतीही गोष्ट सहज मिळत नाही. आलं का लक्षात? अनेक आंदोलनं केली आहेत, आंदोलनामध्ये अनेक केसेस झाल्या त्यांच्या अंगावर. अशा अतिशय खडतर काळात त्यांनी शिवसेनेमध्ये काम केलं आहे, शिवसेना मोठं करण्याचं काम केलं आहे, अनेक कार्यकर्त्यांना सांभाळलं आहे. हा त्यांच्या बोलण्याचा आशय आहे. एखादा शब्द बोलता बोलता इकडे तिकडे आला तर लगेच त्या शब्दाचा शब्दाला पकडून आपण त्यांची पूर्ण राजकीय कारकीर्द आपण वेठीस धरणं काही योग्य ठरणार नाही. आणि राहिला प्रश्न भरत गोगावलेंचा, त्यांच्या मतदारसंघात जा, महाराष्ट्रात जा, त्यांची एक वेगळी लोकप्रियता आहे. माझ्या घाटकोपरमध्ये पण अनेक लोक त्यांना प्रेम करतात. तर त्याच्यामुळे तो शब्द अनावधानानं आलाय, त्या शब्दाचा आपण तसा अर्थ घेणं योग्य नाही.
शेवटचा दुसरा प्रश्न, खरं तर उद्यापासून विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू होतंय आणि खरं तर दोन आठवड्यांचं अधिवेशन आहे. मराठी हिंदीचा जो वाद आहे त्यावरून आता भाजपची आणि स्पेसिफिकली महायुती सरकारची काय भूमिका असेल, तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्राची पहिली भूमिका, महाराष्ट्राची पहिली भाषा मराठी होती, आहे आणि जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत मराठीच राहणार. इतरही भाषांचा सन्मान जरूर, पण पहिली भाषा मराठी. मराठी भाषा सक्तीची राहणार महाराष्ट्रात. इतर कोणत्याही भाषेची सक्ती आम्ही खपवून घेणार नाही, ही आमची भूमिका आहे.
तर हे होते Ram Kadam, ज्यांनी सांगितलं की सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत महाराष्ट्रात मराठीचीच सक्ती असेल, इतर भाषांचा सुद्धा सन्मान होईल, परंतु मराठीची सक्ती ही कायम राहील असं त्यांनी म्हटलंय. त्यासोबतच इतरही महायुतीच्या संदर्भात जे काही प्रश्न आपण उपस्थित केले त्यावरही त्यांनी आपल्याशी संवाद साधलाय. खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह मी ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.
Zee चोवीस तास.